खींचातानी, कदम कदम पर करेंगे दोनों अपनी अपनी मनमानी, ओ मनमानी। जिसके हाथ में होगी लाठी, भैंस वही ले जाएगा। हंस चुगेगा दाना तिनका, कौवा मोती खाएगा। बघा तुम्ही, कलियुगामध्ये आपल्याला असा प्रसंग घडताना दिसत आहे. त्या कवीने सुंदर प्रकारे एक मार्मिक वर्णन केलेले एका कडव्यामध्ये, त्याचे मी विश्लेषण 2 मिनिटं करतो, ऐका तुम्ही. मंदिर सूना सूना रहेगा, भरी रहेगी मधुशाला, ओ मधुशाला. मंदिरामध्ये लोक जाणार नाही. लाखो रुपये, करोडो रुपये खर्च करून मंदिर बांधतील, पण मंदिरामध्ये जाणार नाही. मग कुठे गेल्याशिवाय राहणार नाही? ऐका ना, मंदिर सूना सूना रहेगा, भरी रहेगी मधुशाला, ओ मधुशाला. पिता के संग संग भरी सभा में नाचेगी घर की बाला, घर की बाला. एक ऐसा कन्यादान पिता ही कन्या का धन खाएगा. हंस चुगेगा दाना तिनका, कौवा मोती खाएगा. करोडो रुपयाचे मंदिर बांधतील, असं गाव नाही की त्या गावामध्ये मंदिर नाही. बिना मंदिर गाव नसेल पण मंदिर आहे असं आहे, पण गाव आहे आणि मंदिर नाही असं तुम्हाला भारतात शोधून सापडणार नाही. लाखो रुपये, करोड रुपये खर्च करून मंदिर बांधतील, पण 6 महिने, 12 महिन्यापर्यंतच त्या मंदिराचे पावित्र्य राखतील. नंतर मंदिरामध्ये ढुंकूनही कुणी जाणार नाही. पण असं